दोन हजार अठराचं मॉडेल आहे. पेपर एक वर्ष क्लिअर. वन पॉईंट फाईव्ह, नऊ फूट, साडेसात लाख रुपये ऑफर आहे. सहा लाख नव्वद हजारापर्यंत फायनल देऊ. साठ ते सत्तर हजार डाऊन पेमेंट केल्याच्या नंतर बाकीचं लोन करून देऊ. हे दोन हजार अठराची, हे जे पण साडेसात लाख रुपये किंमत, सात लाख रुपयाच्या आत बाहेर करून देऊ आपण. पेपर सगळे एक वर्ष क्लिअर आहेत. साठ सत्तर हजार डाऊन पेमेंट मध्ये बाकीचं लोन करून देऊ. मॉडेल दोन हजार तेरा, साधी गाडी आहे. सगळे एक वर्षाचं पेपर तिचे आपण क्लिअर करून देऊ. ऑफर चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. साडेतीन लाख रुपयाच्या आत बाहेर करून देऊ. चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंट मध्ये बाकीचं लोन करून देऊ. मॉडेल दोन हजार वीस, किंमत सव्वा आठ लाख रुपये आहे. हे बी एक वर्ष पेपर क्लिअर आहेत. कमी जास्त करून देऊ. सात लाख ऐंशी हजारापर्यंत फायनल होईल. बाकीचं सत्तर ऐंशी हजार डाऊन पेमेंट केलं, बाकीचं लोन करून देऊ. मॉडेल दोन हजार सतरा, प्राइस सात लाख रुपये आहे. एक वर्षाचे पेपर क्लिअर करून देणार आहे. कमी जास्त करून फायनल साडेसहा लाख रुपयापर्यंत होईल आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये सहा लाख रुपये लोन करून देऊ. दोन हजार एकोणीस वीस ची गाडी कच्ची पक्की आहे. ही जी आठ लाख रुपये ऑफर आहे, साडेसात पावणे आठ लाख रुपयापर्यंत फायनल करू. साडेसात लाख रुपयापर्यंत पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये बाकीचं लोन करून देऊ. हे पण दोन हजार सतराचं मॉडेल आहे. हे जे पण सात लाख रुपये प्राइस आहे, साडेसहा लाख रुपयापर्यंत फायनल करू. सहा लाख रुपये लोन करून देऊ. पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ. दोन हजार वीसचे आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. पेपर पाच ते सहा महिने क्लिअर आहेत. चारही टायर नवीन आहेत. चासीला कुठं डाग नाही आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. कुशन वगैरे सगळे एक नंबर आहे गाडीचं. टायर बिअर बटन आहे. चासीला कुठं डाग नाही. ओरिजिनल गाडी आहे सगळी. हे जे पण आठ लाख रुपये, सव्वा आठ लाख रुपये सांगतोय. कमी जास्त करून सात नव्वद पर्यंत आपण फायनल देऊ. एक नंबर फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. डाऊन पेमेंट एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये द्यावा लागतील. बाकीचं लोन करून देऊ आपण. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. अं, दोस्त प्लस दोन हजार अठरा, हिचे पण एक चार ते पाच महिने पेपर क्लिअर आहेत. पाच बुलटे आहे. हिची प्राइस आहे पाच लाख रुपये. साडेचार पर्यंत फायनल करून देऊ. पन्नास हजार डाऊन पेमेंट दिल्याच्या नंतर बाकीचं चार लाख रुपये लोन करून देऊ. फायनल साडेचार लाख रुपयाला होईल.
मॉडेल दोन हजार चौदा, टाटा एस एच डी. हे जे एक वर्षाचं इन्शुरन्स पासिंग क्लिअर करून देऊ आणि प्राइस आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. सव्वा दोन पर्यंत फायनल होईल. एक वर्षाचं पेपर क्लिअर करून दोन लाख रुपये लोन करून देऊ, पंचवीस हजार डाऊन पेमेंट. जितो प्लस दोन हजार वीस, हा बी एस सिक्स आहे, लिक्विडवाला. हे जे ऑफर आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, कमी जास्त करून साडेतीन लाख रुपयापर्यंत फायनल देऊ. नवीन इन्शुरन्स, नवीन पासिंग करून द्यायचं आहे. एक वर्षाचे पेपर क्लिअर मिळतील. हा पण जितो दोन हजार वीसचा आहे, जितो प्लस. हे जे पण एक वर्षाचे पेपर तुम्हाला क्लिअर करून मिळतील. हे जे तीन पंच्याहत्तर ऑफर आहे, साडेतीन लाख रुपयापर्यंत फायनल होईल. हे जे पण एक वर्षाचं इन्शुरन्स पासिंग क्लिअर मिळेल. डाऊन पेमेंट हिला कमीत कमी एक तीस ते चाळीस हजार रुपये करावं लागेल, बाकीचं लोन करून मिळेल. हौदा बिवदा फुल कंडिशन मध्ये गाडी आहे. हा हौदा पण कंपनी कंपनी आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, कुठं काही एक रुपयाचं काम नाहीये. सगळे पेपर नवीन मिळतील. टाटा जीप दोन हजार वीस, टाटा जीप एक्सेल आहे. हिचे पण अडीच लाख रुपये प्राइस आहे. हिचे पेपर तीन महिने चालू आहेत. अडीच लाख रुपये किंमत आहे. सव्वा दोन, दोन वीस पर्यंत फायनल होईल. गाडी ही पण गुड कंडिशन आहे. हौदा बिवदा सगळं ओके आहे. हा डाऊन पेमेंट एक तीस ते चाळीस हजार रुपये लागतील, बाकीचं सगळं आपण लोन करून देऊ. नमस्कार, मी पांडुरंग देवराम. अख्ख्या महाराष्ट्रातलं कुठलाही माणूस येऊ द्या तरी आपण त्यांना लोन करून देऊ. पिकअप असो, छोटा हत्ती असो, टाटा जीप असो, बाकी कुठल्याही कस्टमरचं कुठलंही असो, फक्त सिबिल व्यवस्थित पाहिजे. महाराष्ट्रात कुठेही लोन करून देऊ. आणि पेपर त्याला काही साधारणतःच पेपर लागतात, Aadhaar card, PAN card, bank statement, त्यांचं राहत्या घराचं लाईट बिल आणि रहिवासी, असे किरकोळ पेपर लागतात. बाकी काही चेक बिक लागणार आहेत. संपला विषय, बाकी नाही काय अडचण. आणि पिकअप घ्यायचे म्हटलं तर सर्वसामान्य एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल. टाटा जीप, टाटा एस बारक्या छोट्या गाड्यामधले घ्यायचं म्हटलं तर एक सत्तर ते ऐंशी हजार ते सॉरी चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी मिळून जाईल. साधारणतः आज व्यवहार झाला, आज जर समजा तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड सिबिलसाठी दिलं, तिथून एक ते पाच ते चार ते पाच दिवसात तुम्हाला गाडी द्यायचा आपण प्रयत्न करू. सिबिल ओके असेल, तुमचं अप्रुव्हल आलं की गाडी देऊन टाकणार आपण, काय अडचण नाही. वरचे पैसे घेऊन तुम्हाला गाडी देऊन टाकू.